हाय, नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. तर भाऊ बहिणींनो, चाललंय कपडे शिवायचं काम माझं. जम्परच शिवत होती काल, तर काय मी व्हिडिओच नाही टाकला, काल नाही टाकला व्हिडिओ. बरं जम्पर शिवलं तर काय मान सुजली माझी हो का भाऊ बहिणींनो. ती जास्त वेळ मिशनवर बसलं ना, थोडा वेळ मशीनच बंद करते. जरा बोलायचं आहे मला महत्त्वाचं, त्याच्यामुळं थोड्या वेळ मशीन माझी बंद राहू द्या. तर भाऊ बहिणींनो, काल काय मी व्हिडिओ टाकलं नाही, पण दुनियाला अजब आहे का भाऊ बहिणींनो. खरंच मी तर काय काय टायमाला लय विचारच करते. इतकी अजब दुनिया, डबल डबल गेम खेळते, डबल दुरी, ती काय म्हणतात का नाही, डबल दुईकुंड खेळाखेळी चालू आहेत काय काय लोकांच्या खेळाखेळी. विशेष वाटायची गोष्ट आहे. मला विशेष कुठल्या गोष्टीचं वाटतंय, आपण जर थोडं हसून खेळून राहण्याचा प्रयत्न केला ना, तरी पण काय लोक नावं ठेवते ती या, हिला हाय का कुठल्या गोष्टीचं दुःख, हिला आई गेल्याचं हाय का दुःख. आपण रडलो ना आता कवा ही के म्हणजे डोळ्यातून पाणी आलं ना, काय म्हणतात, नाटक करती, आताशी आई आईचं रडायचं नाटक करती, असं तसं बोलते ती. मी तर त्या लोकांचा विचार करते की कशी कशी लोक आहेत बाबा ह्या जगात. हा बरं, मला काय म्हणायचं भाऊ बहिणींनो, जरी हसलं किंवा रडलं, आता कसं आहे, माणसाचं घडीचं घड्याळ आहे आणि माणसाची बुद्धी ही घड्याळाच्या काट्यासारखी आहे. आता हसत असलं तर घडीबाने घडीबाराने रडत, घडीबारा रडत असलं तर त्याच्या घडीबाराने तासाने हसल. म्हणजे माणसाच्या जीवनात म्हणजे घड्याळाचा काटा कसा एकसारखा थांबत नाही, थांबून राहत नाही, तसं माणसाचं जीवनातलं जी काय घडामोडी येतं घडते त्या ह्या पण थांबून राहत नाही. ज्या त्या गोष्टीचा योग असतो, जी गोष्ट घडायची ती घडती. पण विशेष मात्र एक आहे तुम्हाला सांगायचं झालं तर भाऊ बहिणींनो, फरक फक्त एवढाच आहे, आजकाल जी दाखवल्या जातं तीच दिसतंय, पण ह्याच्या मागं काय घडतं, कुठल्या मोबाईलचा कॅमेरा ह्याच्या पुढं वेगळं घडतं, ह्याच्या मागं वेगळं घडतं. आणि काय लोक काय करतात माहिती आहे का, म्हणजे काय लोकांची अशा खोडी असतात की काय दाखवत्यात आणि काय करत्यात. आता मला तर भाऊ बहिणीनं आतापर्यंत मी पाच सहा वर्ष झाले मीडियावर आहे. पाच सहा वर्षात मी फक्त तुम्हाला जी सांगते माझ्या जीवनात जे घटना घडतात ना ह्याच दाखव ह्याच दाखवल्यात. म्हणजे ह्या दाखवण्याचा प्रयत्न केला आणि मी दाखवल्यात. ह्यात चूक कोण, वाईट कोण, बरोबर कोण, चुकीचं कोण, ह्याचा मी कधी विचार नाही केला. जरी मला चुकीचे ठरवले ना तरी ह्या गोष्टीचा मी विचार केलेला नाही. मी चुकीची आहे ना तर हो चुकीची असं म्हणून मी पुढं चालत राहिली. आता विशेष म्हणजे विषय विशेष म्हणजे ह्या गोष्टीचं वाटतं की ह्या जगात सत्याला फक्त आहे ना त्रास दिला जातो. म्हणजे सत्य माणसाला आहे ना तीन वेळा मोहर आणलं जातं. आता मी तर कुणाच्या आद्यात नसती मध्यात नसती, पण तीन वेळा ती पुणे अशी, ती पुणे तशी, पुणे आमकी पुणे फलाने. अरे हो, कुठल्या जन्माची दुश्मनी आहे माझ्या बरोबर, ती निभावत्यात लोक काय काय. हम्म आता मला बरेच भाऊ बहीण म्हणतात आईचं हिला कुठल्या गोष्टीचं दुःख नाही. हो तुम्ही म्हणताय ना नाही नाही मला दुःख, अजून काय सांगू मी. मी तर मान्यच केलंय ना प्रत्येक वेळेस, तुम्ही जी म्हणाल तीच मान्य केलेलं आहे. विनाकारण घेण्या देण्याचं असं झालं तसं झालं. आता सांगाय गेलं तर लय काय आहे माझ्यापाशी बरं का, तरी पण मी झाकलंयच. आणि ती जी झाकलेल्या गोष्टी आहेत ना त्याच मला त्रास देते त्या, खरं सांगाय गेलं तर. हा मला माणूस म्हणतं ना भाऊ बहिणीनो, तुम्हाला सांगते ज्या गोष्टी मी झाकलेल्या आहेत ना त्याच गोष्टीचा मला त्रास होतो, कारण की मला सवय आहे झाकून नाही ठेवायची. ज्या गोष्टी तुम्हाला सांगते मी मनात ठेवल्यात ना त्या गोष्टीचाच मला जास्त त्रास होतो आणि त्याच गोष्टी मला तकलीफ देतात आणि त्याच्यामुळं माझं मानसिक संतुलन बिघडतं, बाकी दुसरं काही नाही. राहिली गोष्ट तर जाण्याची येण्याची, हो का, ज्याचा आता आता मी तुमच्या संग बोलती घडीभराने मला काय होईल सांगता येत नाही. माणूस ह्यो पाण्याचा बुडबुड आहे. माणसाचं जीवन म्हणजे कसं आहे, पाण्याचा बुडबुड आहे, घडीत आहे तर घडीत नाही. त्याच्यामुळं त्याचा एवढा लोड घ्यायचा नाही, सगळ्याला तिथंच जायचंय. किती बी पैसावाला असला आणि गरीब असला ना तरी त्याचं ठिकाणी एकच आहे, त्याच्यासाठी बांधून ठेवलेला आहे बांगला.
स्पेशल. किती बी पैशावाला असू द्या आणि गरीब असू द्या, सगळ्याला तिथंच जायचंय. पण जाता जाता माणूस कसं आहे माहितीये का, आता ही जीवन आहे, जीवनाच्या परंपरा आहेत, जीवनात येऊन काहीतरी करून जायचं, त्याच्यामुळे ही झटाटोप करायच्यात, बाकी दुसरं काही नाही. आणि ही कसं आहे म्हणतात ना की मागच्यांसाठी मागच्यांसाठी काहीतरी करावं लागतं आल्या जीवनात, त्यासाठी करायचंय आल्या जीवनात मागच्यांसाठी. का तर मागच्या माणसाला त्रास नाही झाला पाहिजे कुठल्या गोष्टीचा, मागचा माणूस ह्यो आनंदी राहिला पाहिजे. ह्यासाठी त्या पुढं जाणाऱ्या माणसाला आहे ना, त्याची जी पिढी आहे त्या पिढीसाठी काय नाही काय करायचं असतं. आणि ही फक्त मोजकी माणसं आहे ना, ज्याला कळतंय ना मागच्यांचं भविष्य बघतं ना तीच करतं, मागच्या माणसाचं जे भविष्य बघतं ना तीच करतं, बाकीची काय नाही खाऊन पिऊन मजात जाते ती, काय नाही त्याच्यात. त्याच्यामुळं हो का आता मला तर काय काय लोक म्हणते ती तुलय अशी, तुलय तशी, तुलय आणखी, तुलय फलानी. हो तुम्ही म्हणसाल तशी आहे मी. आणि मला म्हणतात तू आईसाठी काय केलं, म्या नाही काय केलं आईसाठी, अजून काय सांगू. आईसाठी करणाऱ्यांनी केलं, ज्यांनी केलं त्यांनी केलं, ज्यांनी नाही केलं त्यांनी नाही केलं. आता दिसलेलंच आहे ना तुम्हाला व्हिडिओ मध्ये कोणी केलं कोणी नाही केलं, कशाला सांगायची गरज. तीन वेळा तीस, तीन वेळा तीस, त्या शब्दावर रिपीट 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 भावा बहिणींनो करायचंय, सांगा बरं. हा आता तुम्हाला माहिती झालंय का नाही कोणत्या माणसाने केलंय? मग हाय ना, आम्ही पण मान्य करून घेतलंय ना, ज्या माणसाने दाखवलंय तुम्हाला केलंय ना त्याच माणसाने केलंय, हे आम्ही मान्य करून घेतलेलं आहे. मग तीन वेळा तो शब्द जर फिरवून फिरवून जर बोलायचं म्हणलं, हा तो आईसाठी काय केलं आणि तो आईसाठी काय केलं. आणि मला एवढंच म्हणायचंय, आता मला काल भरपूर भावा बहिणींच्या, म्हणजे काल नाही, जसं मी व्हिडिओ म्हणजे आईचं अशी घटना घडली ना तेव्हापासून मला जी ही येतात म्हणजे कमेंट की पूनम म्हणजे आवीला आवीसाठी येतात कमेंट. आता आवीसाठी कमेंट येते ते मान्य आहे तुमच्या, म्हणजे तुम्ही जी बोलताय ही म्हणजे विचार करून म्हणजे भविष्य बघताय तुम्ही, आवीचं भविष्य बघून तुम्ही बोलताय, तुम्ही बोलताय ती साहजिक आहे, ही गोष्ट मी मान्य करीन. पण तुम्हाला सांगते भाऊ बहिणींनो, मला पण एक बोलायचंय ह्या मुद्द्यावर. आता काय भाऊ बहीण म्हणतात, पूनमताई आवीला तुझ्याकडे घेऊन ये. आता ही गोष्ट मी आवीला पण ह्या गोष्टी मी बोलली होती बरं का, चल, पण आवीला म्हणलं चल, तर तो काय आला नाही. तर ह्या गोष्टीवर मला तुम्हाला एक बोला बोलावंसं वाटतंय, तर म्हणलं चला बोलू. तर कसं आहे भाऊ बहिणीनो, आता तुम्ही तर बघितलंय आईसाठी म्हणजे आईसाठी कोण किती झटलंय ही तुम्ही बघितलेलं आहे. त्याच्यामुळं मला वाटतंय की मी करण्यापेक्षा किंवा दुसरा अजून कुणी करण्यापेक्षा ज्या व्यक्तीनं आईसाठी शेवटपर्यंत केलं ना त्याच व्यक्तीनं पुढची जबाबदारी पण जी येणारी आहे ना त्या आवीची झालं तर त्याच व्यक्तीनं घ्यावी अशी मला वाटतंय. कारण की आईच्या पण आत्म्याला शांती लागल, आईचा पण विश्वास त्याच व्यक्तीवर जास्त होता असं सांगितलेलं आहे ना की म्हणजे सगळ्यांपेक्षा जास्त पुढच्या व्यक्तीचा पुढच्या व्यक्तीवर विश्वास जास्त होता आईचा. तर मला एवढंच म्हणायचंय की आवी जरी माझ्याकडे आला तरी त्याचं नीट वाकडं म्हणजे त्याचा सांभाळ व्यवस्थित होणार नाही. जरी माझ्याकडे आवी आला ना तरी त्याचा सांभाळ व्यवस्थित होणार नाही. त्याच्यामुळं मला एवढंच म्हणायचंय, हिथून मागं ज्या गोष्टी सगळ्या अगदी व्यवस्थित पार पाडणारा जी व्यक्ती आहे त्या व्यक्तीनं त्या आवीचा सांभाळ करावा आणि जी जबाबदारी आहे त्याच्या हिथून पुढच्या आहेत ना ती पण त्यांनी घ्याव्या आणि आईच्या आत्म्याला शांती लागेल ह्या गोष्टीने. कारण की पूर्ण विश्वास आईचा पण त्याच व्यक्तीवर होता, बरोबर का नाही? जरी माझं काय चुकलं तरी तुम्ही सांगू शकताय. कारण की मी आता म्हणजे कसं आहे, ही ही जी घटना घडलेली आहे आता मला लोक म्हणतात की असं झालं तसं झालं, म्हणजे बहिणीवर बोलत नाही, अमकं नाही तमकं नाही. अरे कुठल्या बी गोष्टीला काहीतरी कारण असतं. त्याच्यामुळं मला जास्त बोलायला लावत जाऊ नका भाऊ बहिणीनं. मला मी माझं तोंड नाही जरा चांगलं हो, मी कसं बोलाय गेली म्हणजे ना विचार करत जाय, बोलते मी फटाफटा. पण मला एवढंच म्हणायचंय की आईच्या आत्म्याला जर शांती लागावी अशी जर इच्छा असेल, आता आमचा तर माझ्यावर तर नव्हताच विश्वास, असंच मी म्हणन, आई आता गेली तिचं वार ऐकत असल की तिला तिचा ज्या व्यक्तीवर विश्वास होता ना त्याच व्यक्तीनं हिथून पुढच्या जी बी काय असल ती त्यांनी स्वतः पार पाडावं, ह्याला त्याला मध्ये ओढू नाही. फक्त पैशा पाण्याच्या बाबतीतच फक्त ह्याची त्याची वड करायची नसती. पैशा पाण्याची गरज आल्यावरच म्हणायचं ह्याचं नाही का कर्तव्य, त्याचं नाही का कर्तव्य. कर्तव्य सगळ्याचे असतात, जी ती आपापल्या पद्धतीनं पार पण पाडत असतं, पण नाव मात्र फक्त एकाच होतं.
हे असं झालेलं आहे. त्याच्यामुळं हो का मी तर आता हात जोडल्यात. आईचा आत्मा काय माझ्याविषयी विच माझ्याबद्दल काय विचार करतोय ही नाही मी बघणार आता. आता फक्त आपल्या जीवनात आपण आनंदी कसं राहावं, आपल्या चेहऱ्यावर हसू कसं येईल ह्या गोष्टीचा विचार करीन. कारण की मला आहे ना भावा बहिणींनो, खरं सांगायची परिस्थिती आतापर्यंत आतापर्यंत माझ्या बाबतीत असं घडलेलं आहे की ज्या माणसासाठी मी केलं त्याच माणसाने मला दुःख दिलेलं आहे. त्याच्यामुळं एवढी तर हुशार झाली मी की कुणाबरोबर कसं राहायचं कुणाबरोबर कसं नाही. राहिली गोष्ट तर जबाबदाऱ्याच्या, तर जबाबदाऱ्या पार पाडण्यात कोण माहेर आहे तुम्हाला तर माहिती आहे. आपल्याला जबाबदाऱ्या कळत नाहीत आणि ऑलरेडी मी तर कुठल्या गोष्टीत म्हणजे इंटरेस्ट इथून पुढं तर देऊ शकत नाही. तुम्हाला जी आहे ती सत्य परिस्थिती मी सांगते. इथून पुढं तर मी कुठल्या गोष्टीत इंटरेस्ट घालू शकत नाही. जी सगळ्या गोष्टी अगदी व्यवस्थित पार पाडतं तीच पार पाडणार इथून पुढं. आणि त्या व्यक्तीनं मात्र ह्याचा त्याचा धावा करू नये असं मला वाटतं. मनापासून विनंतीनं सांगन की इथून पुढं जर आपण सिद्धच करून दाखवलंय ना की जी काय केलं ते आम्ही केलं, जी काय केलं ते मी केलं, जी काय केलं ते मी केलं, तर इथून पुढचं जी बी काय होणार आहे ती बी स्वतःनीच करावं असं मला वाटतंय भाऊ बहिणीनं. हो का, मी मोठी आहे, मला बरीच भाऊ बहीण म्हणतात की सगळ्यांना मिळून घे मिसळून घे. नाही, शक्य होणार नाही आता ही मिळून मिसळून घ्यायचं. बास, भरपूर घेतलं मिळून आणि भरपूर घेतलं मिसळून. कधी बी माणसाने आहे ना माणसं ओळखायला शिकायची. ज्या माणसावर आपण जास्त विश्वास ठेवतो, ज्या माणसाला आपण जास्त जीव लावतो ना, तीच जास्त आपल्याला घातीक ठरतो माणूस. त्याच्यामुळं माणसं ओळखायला शिकलेली म्हणजे मी माणसं तर ओळखायला येत्यात मला भाऊ बहिणीनं, पण काय होतं टायमाला आहे ना, ज्या वेळेस टाइम येतो ना त्यावेळेस मात्र मला कंट्रोल होत नाही हो. ही माझा सगळ्यात मोठा गुण आहे. ज्या वेळेस माणसावर टाइम येतो ना त्यावेळेस मला कंट्रोल होत नाही की कवा धावून जाईन असं होतं. पण आता मात्र ही गोष्ट घडणार नाही, आता मात्र ही गोष्ट घडणार नाही.
आपल्या जरी टाइम आला तरी आपल्या टायमात कुणाला सहभागी करायचं नाही आणि पुढच्या व्यक्तीवर जरी टाइम आला तरी तिथं आपण सहभागी राहायचं नाही, सहभागी व्हायचं नाही. बरोबर का नाही? जरी माझं काय चुकत असलं तरी सांगा, कारण की हो का शेवटी मी तुम्हाला जरी किती जरी जीव तोडून काय गोष्टी सांग आणि सांगितल्या तरी जी तुम्हाला बोलायचं तीच तुम्ही बोलणार आहेत. त्याच्यामुळं काय एवढं कानावर आलेली गोष्ट माणूस म्हणतं मनावर नाही घ्यायची, जीवनात जर आनंदी राहायचं असेल तर. आणि माझं काय झालंय माहितीये का, मी कानावर आलेल्या गोष्ट जास्त मनावर घेते, त्याच्यामुळं माझं जीवन सगळं असून देवाने आनंदी व्हायना. राहिली गोष्ट तर कर्म कर्म आता एक जणीन मला म्हणत होती, कोण व्हाय होती बिचारी मला माहीत नाही, पण तिचं तर म्हणणं आहे की आईपेक्षा जास्त बेकार मरण माझं येणार आहे, तरी तुझ्या बोलण्याचं मी एवढं वाईट वाटून घेणार नाही. का माहितीये का कसं असतं, कावळ्याच्या सरापाने गुरं मरत नाही तर ही माणसाची म्हण आहे. आणि जर तुला वाटत असेल आईपेक्षा बेकार मरण मला यावं, तर माझं जर कर्म जर तसं असेल वाईट, तर बेकार मरण यायला मला कुणीच अडवू शकत नाही. आणि जर देवाने माझं जर कर्म जर चांगलं असेल किंवा माझी नीतिमत्ता चांगली असेल तर मला माझ्याबरोबर चांगल्या गोष्टी व्हायला पण कुणी अडवू शकत नाही. ही बी एक सत्य आहे. तर तुला सांगावं असं वाटलं मला बाई, जी मला म्हणते ना तुला तर तू तर लय तरपडून तरपडून मरशील, तुझं जर म्हणणं असलं, तुझ्या जर आत्म्याची शांती होत असेल माझ्या तरपडून मरण्यानं तर येऊ दे. देवाला पण मी म्हणेन, जर देवा माझ्या जर मरण्यानं तरपडून मरण्यानं जर त्या पुढच्या व्यक्तीच्या आत्म्याला शांती भेटत असेल तर मला त्याच्यासमोर तरपडून तरपडून मार. कारण की जीव जाताना प्रत्येक जण ह्यो तरपडतच असतो, जीव काय सहजासहजी जात नाही. राहिला विषय माझा, तर मी काय एवढी अमृत पिऊन आलेली नाही किंवा काय नाही, जसं मला मरण यायचं तसंच येणार आहे. कसं आहे, बरोबर बरोबर का नाही भाऊ बहिणींनो? त्याच्यामुळं का काढला व्हिडिओ मी आता. आणि बऱ्याच गोष्टी अशा आहेत माझ्या मनात, त्या मला खात्यात, त्या काय मी बोलत नाही जास्त, बोलल्यावर माझं तोंड दिसतं भाऊ बहिणींनो, कारण की मी आपली फडाफडा बोलून मोकळी होती, मनात काय ठेवत नाही. आणि मनात न ठेवणारा व्यक्ती ह्यो कधी पण वाईटच असतो, आणि तशी मी वाईटच आहे, बरोबर का नाही? पण ती काय होतं, मला जर काही गोष्टी मनात ठेवल्या ना ते त्रास देतात जास्त, त्याच्यामुळं असं वाटतं मी कुणा पुढं बोलू कुणा पुढं बोलू.
असं मला वाटतं भाऊ बहिणींना. चला असू द्या, कपडे शिवती आता. जत्रा आली आमच्या गावची व बायांनी लई याड लावलं तरी हो का बरं झंपार शिवलं म्या भाऊ बहिणींना. हो का बरं झंपार शिवलं बरं का मी. आणि ती एकदा माझ्या डोक्यात काय म्हणतात विचारात असली ना मी काय, मग मी विचार नाही करत हो का. लय म्हणजे चांगलं सात आठ नऊ दहा शिवल्यात आहे जंपार, तरी मान सुचते माझी सारखी आहो. कापून शिवल्यात आहे कापून. हो का वाजलं का? बर चला भाऊ बहिणीनं, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ तर आता माझं काम आहे. काय लोक म्हणतात व्हिडिओ काढते व्हिडिओ, अरे बाबांनो माझं काम आहे रे व्हिडिओ काढायचं, ते मी काढतच राहणार आहे. जोपर्यंत मी हाय तवर तर काढत राहणार आहे. हा माझ्या माघारी मग त्यो संपला विषय, पण जोपर्यंत हाय तवर तर काढणारच का नाही मी व्हिडिओ. काम आहे व रोजचं, कामावर तर हजर राहिलं पाहिजे. काम केलं कष्ट केलं तरच मग काय म्हणतात देव आपल्याला त्यात यश देतोय, फळ देतोय. तसं काम तर करत राहणं महत्वाचं आहे ना, बरोबर का नाही? तर चला, जेवण नाही केलं अजून, चहा सु चहा तर नाही पेत म्हणा, ते गोळ्या औषधं चालू आहेत त्याच्यामुळं.